उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दिल्लीवारीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी भूकंप होईल याचा काही आता नियम उरलेला नाही. त्याचं मुख्य कारण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले अनेक जण थेट भाजपमध्ये प्रवेश करायला तयार आहेत आणि अनेक ठिकाणी तसे प्रवेश होत आहेत. मंत्रिमंडळात असलेल्या काही सदस्यांच्या बाबतीतही मधल्या काळामध्ये तशा चर्चा सुरू झाल्या होत्या. वेळप्रसंगी गरज पडली तर महाराष्ट्रामध्ये तिसरी शिवसेना अस्तित्वात येऊ शकते अशी सुद्धा परिस्थिती नाकारता येत नाही. किंवा थेट भारतीय जनता पक्षामध्ये जर प्रवेश करायला काही नेते तयार असतील तर भविष्यामध्ये काही मंत्रीसुद्धा भाजपमध्ये जाऊ शकतात. आता याच्यावर कुणाचा आज विश्वास बसणार नसला तरी मागच्या घटनांमुळे महाराष्ट्रात कधीही काही घडू शकतं हे जनतेला कळून चुकलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षातील इतके आमदार जर पक्ष सोडून जाऊ शकतात आणि शिवसेना आपलीच आहे अशी सांगू शकतात, तर मग पुन्हा एकनाथ शिंदेमधले काही गट उद्या फुटले आणि त्यांनी जर या शिवसेनेवर पुन्हा दावा केला तर नवल वाटायचं काही गरजच नाही. फक्त त्याला भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद असला पाहिजे. भाजप तसा आशीर्वाद देतो का, तसं पाठबळ देतो का, की स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी आणखीन काही वेगळा मार्ग चोखंदळतो, याकडं आता आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात News Yatra. आपण आज चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये जो संघर्ष सुरू झालेला आहे त्याबाबत. खरं तर महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक अजित पवार आणि एकनाथ शिंदे. या दोघांना सुद्धा सध्या तारेवरची कसरत करून सरकारमध्ये काम करावं लागत आहे. सगळा महाराष्ट्र बघतो आहे. अर्थात या दोघांचीही कारणं वेगळी आहेत. एकतर अजित पवार हे स्वतःच्याच मुलाने केलेल्या काही गोष्टींमुळे अडचणीत आलेले, त्याला आपण जमीन घोटाळ्याचं प्रकरण म्हणून सगळेजण ओळखतात. पण दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षामध्ये मात्र जो कलह सुरू झालेला आहे, जो वाद सुरू झालेला आहे, तो मात्र काही मतदारसंघामध्ये एकमेकांचे कार्यकर्ते आपल्या पक्षात घेण्यापासून ते आपली ताकद एकमेकांच्या पक्षाला दाखवण्यापर्यंत तो पोहोचलेला आहे. अर्थातच यामध्ये सर्वात महत्त्वाचा जिल्हा येतो तो ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्याला लागून असलेली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, इथं एकनाथ शिंदेंचं खूप मोठं प्राबल्य आहे आणि त्यामुळं एकनाथ शिंदेंच्या या प्राबल्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने सुरू केला असं एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे. या सगळ्या वादाच्या भोवऱ्यामध्ये एकनाथ शिंदेंना अखेर दिल्लीत जाऊन अमित शहांशी चर्चा करावी लागली, पण त्यांनी त्या गोष्टीचा इन्कार केला आणि त्यांनी असं सांगितलं की दिल्लीमध्ये मी इतक्या छोट्या मोठ्या गोष्टी घेऊन येणारा नाही, मी लढणारा आहे, मी रडणारा नाही, परंतु माझी जी काही नाराजी होती ती मी राज्यस्तरावरच सांगितलेली आहे आणि या इतक्या छोट्या छोट्या कुरबुरी घेऊन दिल्लीमध्ये येण्याची वेळ माझ्यावर येणारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही घडलेलं आहे तिथं आता एक मोठी ठिणगी पेटलेली आहे आणि या ठिणगीचा रूपांतर कधी वनव्यात होईल याचा काही आता अंदाज बांधता येणार नाही. कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीवर शिंदे गटाच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकणं म्हणजे सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला एका प्रकारचं चॅलेंज करण्यासारखी जी गोष्ट आहे. आणि शिंदे जरी म्हणत असले की माध्यमांमध्ये अशा पद्धतीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत आणि विनाकारण वाद आमच्यामधला जो आहे तो वाढवला जात आहे, तरीसुद्धा हा वाद का वाढतो आहे याचं सगळी माहिती एकनाथ शिंदेंकडे पण आहे. पहिल्यांदा लोकसभा निवडणुकांपासून या सगळ्या वादाला सुरुवात झाली. आपल्याला थोडंसं मागचा काय घडलं त्याच्यामध्ये जाऊन बघावं लागणार आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण बघितलं असेल की ठाणे लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाने दावा केलेला होता आणि ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचाच खासदार व्हावा अशी भाजपची इच्छा होती. परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यामुळे हा मतदारसंघ त्यांना सोडायचाही नव्हता आणि ठाणेचा लोकसभा मतदारसंघ सोडणं म्हणजे ज्या शिवसेनेच्या मध्ये आपण उभी फूट पाडून भारतीय जनता पक्षाला साथ दिली त्या भारतीय जनता पक्षासोबत आपण आता इतक्या पद्धतीची तडजोड करायला लागलो आहोत की आपले बालेकिल्ले सुद्धा आता भारतीय जनता पक्षाला आपण सरळ सरळ देऊन टाकतो आहोत का, असा प्रश्न उपस्थित केला जाऊ शकत होता. त्यामुळे कदाचित एकनाथ शिंदेंनी आणि श्रीकांत शिंदेंनी ठाणे लोकसभा मतदारसंघावरचा आपला दावा शेवटपर्यंत सोडला नाही. पुढच्या काळामध्ये मात्र खूप राजकारण घडलं. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये काही ठिकाणी एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये जे वंचित आहे असं वाटत होतं, अशा छोट्या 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 कार्यकर्त्यांनी प्रवेश करायला सुरुवात केली. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे आधीचे प्रदेशाध्यक्ष होते त्यांच्या मतदारसंघामध्ये काही मोजक्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदेकडे धाव घेतली आणि त्यांच्या पक्षात प्रवेश घेतला. आता या सगळ्या गोष्टींची माहिती एकनाथ शिंदेंना होती की नव्हती तर 100% असायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, रवींद्र चव्हाण यांनी जेव्हा प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली त्यावेळेस त्यांनी सर्वात आधी शिरकाव करायला सुरुवात केली ती ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये, आणि तिथूनच या सगळ्या वादाला सुरुवात झाली. त्यामुळं आता एकनाथ शिंदेंना माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेंना फारसं अडवून ठेवून येणार नव्हतं. पुढच्या काळामध्ये विधानसभेच्याही निवडणुका होणार होत्या. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की आपण ज्या पक्षाला सोबत घेऊन आलो त्या पक्षाला आपण उघड उघडपणे त्यांच्याच बालेकिल्ल्यांमध्ये माघार घ्यायला लावतो आणि तिथं आपलं वर्चस्व सिद्ध करायला लागतो. हा निरोप कार्यकर्त्यांमध्ये जाऊ नये म्हणून भारतीय जनता पक्षाने लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये थोडीशी नरमाईची भूमिका घेतली. आता मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपले कार्यकर्ते जर मोठे झाले नाही तर पुढच्या काळामध्ये हा पक्ष वाढणार नाही अशी भूमिका प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी घेतली आणि एकनाथ शिंदेच्या अत्यंत मातब्बर असे उमेदवार त्यांनी कार्यकर्ते, उमेदवार आणि संभाव्य उमेदवार आपण त्याला म्हणू, त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश द्यायला सुरुवात केली. अर्थातच यामुळे एकनाथ शिंदेच्या पायाखालची वाळू सरकायला लागली आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जर आपला नामहरण झालं आणि ठाणे जिल्ह्यात जर महापालिकेमध्ये आपण पराभूत झालो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्येच आपण अस्तित्व शून्य झालो, तर आपल्या अस्तित्वाला पुढच्या काळामध्ये काहीच अर्थ राहणार नाही, हे सुद्धा त्यांना कळून चुकलं. आता याला जोडून आपल्याला लगेच चर्चा करावी लागणार आहे ती मुंबई महानगरपालिकेची, कारण भारतीय जनता पक्षाला या सगळ्या घटना घडत असताना एक लक्षात यायला पाहिजे की मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेच्या टेकूची फार गरज आहे असं आत्ता तरी दिसत नाही. त्याचं मुख्य कारण, जर एकनाथ शिंदे नाराज झाले तर मुंबई महापालिकेमध्ये त्यांचं जागा वाटप फिसकटू शकतं, हे भारतीय जनता पक्ष पूर्णपणे ओळखून आहे आणि अर्थातच भारतीय जनता पक्षाला त्याचे परिणाम पण माहीत असावेत. त्यामुळं एकनाथ शिंदेंनी जागा वाटप केलं काय नाही केलं काय मुंबईमध्ये सुद्धा, त्याला भारतीय जनता पक्ष जुमानणार नाही, ही आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळं हातबल झालेले एकनाथ शिंदे आपला पक्ष आपल्याच डोळ्यासमोर आपले आपले कार्यकर्ते जेव्हा जाताना दिसत आहेत तेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की ज्या पद्धतीने आपण उद्धव ठाकरेंना सोडून बाहेर पडत होतो त्यावेळेसचं चित्र आणि आता आपल्याला सोडून जाणारं हे कार्यकर्ते यामध्ये फारसा काही फरक नाही. या सुंदोपसुंदीमध्ये भारतीय जनता पक्षाने अनेक असे मंत्री आहेत एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये की ज्यांना गळ्याला लावून ठेवलेलं आहे. एकनाथ शिंदेंना पण याची कल्पना आहे की काही जण तर उघडपणे सरळ भाजपमध्ये प्रवेश करायला पण तयार आहे, पण अशा पद्धतीनं जर प्रवेश द्यायला सुरुवात केली आहे मोठ्या नेत्यांना तर आत्ताच्या काळामध्ये ती टायमिंग चुकेल आणि एक चुकीचा मेसेज जाईल. त्यामुळं या पक्षामध्ये जितकी चलबिचल सुरू होईल, जितके बेबनाव तयार होतील, तितका ह्या पक्षाला आपल्याला फोडायला सोपं जाईल. ही भारतीय जनता पक्षाची एक व्यूहरचना आहे असं आत्ता तरी मला वाटतं. त्याचं कारण असं की पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीने जर हा पक्ष वाटचाल करत असेल तर ह्या पक्षामध्ये राहून आपल्याला काही भवितव्य नाही, अशी धारणा आता पुन्हा याच पक्षात असलेल्या काही नेत्यांची होऊ शकते. त्यामुळं आपण विनोदाने म्हणा किंवा वस्तू, आता हा विनोदच आहे म्हणावं लागेल की महाराष्ट्रामध्ये तिसरी शिवसेना अस्तित्वात आली तर त्याला आश्चर्य वाटायचं कारण नाही. पण आता तिसरी शिवसेना अस्तित्वात आणण्यापेक्षा सरळ जे काही आहे ते नाराज गटाला भाजपमध्ये प्रवेश द्यायला काय हरकत आहे, अशी सुद्धा वेळ एकनाथ शिंदेंवर आणि भारतीय जनता पक्ष आणू शकतो, याचं भान आता एकनाथ शिंदेंना आलेलं असावं. त्यामुळं त्यांनी आपलं गाऱ्हाणं जाऊन दिल्लीमध्ये मांडलं. त्यांचं किती जरी म्हणणं असलं की माझा मग काय या बाबतीमध्ये दिल्लीमध्ये मी फक्त अभिनंदन करायला आलो होतो, बिहारच्या निवडणुकीमध्ये जो विजय मिळाला होता त्यामुळं मी अमित शहांची भेट घेतलेली आहे, तरी ते हास्यास्पद वाटतं. एक उपमुख्यमंत्री एकटेच जाऊन अमित शहांना भेटतात आणि 50 मिनिटं तुम्ही चर्चा करतात, त्यामुळं फक्त अभिनंदन करायला 50 मिनिटं कशाला पाहिजे, हा सुद्धा एक फार मोठा विषय आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे एकनाथ शिंदेच्या पक्षाला डॉमिनेट करतो आहे, त्यांच्यावर वर्चस्व गाजवतो आहे, हे आता लक्षात यायला लागलेलं आहे. आणि अर्थातच यामध्ये रवींद्र चव्हाणांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे.
कारण भारतीय जनता पक्षाचा एक नियम आहे की एखादी जबाबदारी दिल्यानंतर भारतीय जनता पक्षाची खरं म्हणजे आपण ही चांगली गोष्ट असंच म्हणूयात की कोणत्याही पदावर बसवलेल्या माणसाच्या कामाचा ते अहवाल घेतात, त्यांनी त्या प्रगती पुस्तक त्याचं तपासलं जातं की दुसऱ्या पक्षाने त्यांच्याकडनं हे शिकायला पाहिजे असं मी नेहमी म्हणतो. आणि मग अशा वेळी जर ते एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये आपला पक्ष वाढवत असतील तर रवींद्र चव्हाण त्यांच्या पक्षामध्ये एका अर्थाने हिरोच होतात, हे एकनाथ शिंदेच्या लक्षात येत नाही. हे जरी युतीचं भांडण आहे, दोन पक्षामध्ये एकनाथ शिंदेमुळे वाद निर्माण होतो आहे, रवींद्र चव्हाणांमुळे वाद निर्माण होतो आहे असं एकनाथ शिंदे म्हणत असले तरी त्याला काही फारसं महत्त्व भाजपचे नेते देणार नाहीत. कारण भाजपला हे माहिती आहे की आपल्या प्रदेशाध्यक्षांनी नेमकं काय करायला पाहिजे आणि एक रवींद्र चव्हाणांना हे माहिती आहे की माझ्या पक्षाला मी काय केलं म्हणजे माझा पक्ष माझ्या कामावर खुश होईल. त्यामुळं रवींद्र चव्हाण हे राईट ट्रॅकवर आहे. आता एकनाथ शिंदे तुम्हाला तुमचा ट्रॅक निवडण्याचा सुद्धा अधिकार राहिलेला नाही, कारण तुम्ही फार पुढे निघून गेलेला आहे. मी गमतीने असं म्हणतो की आता समजा एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला आणि पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीत गेलेच नाहीत आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस खरंच एकट्यात भेटले आणि त्यांनी चर्चा केली आणि देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना जर असा प्रश्न केला, who are you mister Eknath Shinde, तर एकनाथ शिंदेकडे काय उत्तर आहे त्याचं, हे आता म्हणजे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे हे महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते आहेत आणि हे त्यांनी सांगायची पण गरज नाही, ते सर्वोच्च नेते आहेच महाराष्ट्रातले. त्यामुळं त्यांच्या सोबत फरफटत जाणे म्हणा, ओढत जाणे म्हणा किंवा सोबत एक दिलाने जाणे म्हणा, तुम्हाला काय शब्द वापरायचा तो वापरा, पण त्यांच्या सोबत जाणे आणि त्यांच्या सांगण्यानुसार वाटचाल करणे याच्या पलीकडे एकनाथ शिंदेच्या हातामध्ये काही एक उरलेलं दिसत नाही. आणि असेलच काही तर आता महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, नगरपालिकांच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेचा पक्ष स्वबळावर काय परफॉर्मन्स करतो, किती ठिकाणी, कारण मी स्वबळावर हा शब्द मुद्दाम वापरतोय, भारतीय जनता पक्षाचं आणि त्यांचं कोणत्याही ठिकाणी जागा वाटप होणार नाही अशी आमची खात्रीलायक माहिती आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेचा पक्ष किती जागांवर आपलं अस्तित्व टिकवण्यामध्ये यशस्वी होतो यावरती एकनाथ शिंदेच्या पक्षाचं पुढचं भवितव्य अवलंबून आहे. दिल्लीला जाऊन तुम्ही कितीही दौरे करा, तुम्हाला महाराष्ट्रात जोपर्यंत तुमची मतपेटीमध्ये ताकद दाखवता येणार नाही तोपर्यंत दिल्लीसुद्धा तुमच्या तिथल्या दौऱ्याची कदर करणार नाही. एकनाथ शिंदेने आता लक्षात घेण्याची वेळ आलेली आहे. या सगळ्या हालचालींवर आपण या पुढच्या काळातही बोलणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra. हे आहे आपलं चॅनल.